नमस्कार, आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी अपर्णा अध्यापक आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीसाठी राज्यात महायुतीच्या जागा वाटपाचं चित्र स्पष्ट. भाजपा 28, शिवसेना 16 तर राष्ट्रवादी काँग्रेस 4 जागा लढवणार. पारंपरिक विधींशिवाय केलेला हिंदू विवाह अमान्य, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. महाराष्ट्र राज्याचा 65वा स्थापना दिन ध्वजारोहणासह विविध कार्यक्रमांनी साजरा आणि राज्यात पुढचे 5 दिवस उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामान विभागाकडून व्यक्त. आता सविस्तर बातम्या. लोकसभा निवडणुकीसाठी राज्यात महायुतीच्या जागा वाटपाचं चित्र स्पष्ट झालं आहे. राज्यातल्या 48 जागांपैकी भाजपा 28, शिवसेना 16 तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 4 जागा लढवणार आहे. शिवसेना नेते उदय सामंत यांनी कोल्हापूर इथे काल ही माहिती दिली. दरम्यान शिवसेनेनं काल 3 उमेदवारांची नावं जाहीर केली. नाशिकमधून हेमंत गोडसे आणि कल्याणमधून श्रीकांत शिंदे या विद्यमान खासदारांना पुन्हा संधी दिली आहे. ठाणे मतदारसंघात माजी महापौर नरेश म्हस्के महायुतीचे उमेदवार असतील. काँग्रेसचे माजी खासदार संजय निरुपम उद्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. काल मुंबईत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्यानंतर त्यांनी ही भूमिका स्पष्ट केली. आपण लोकसभा निवडणूक लढवणार नसलो तरी सुमारे 20 वर्षांनंतर शिवसेनेत पुन्हा प्रवेश करताना आनंद होत असल्याचं त्यांनी सांगितलं. तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री भारत राष्ट्र समिती बीआरएसचे पक्षाध्यक्ष के. चंद्रशेखर राव यांच्यावर 48 तासांसाठी निवडणूक प्रचारबंदी घालण्यात आली आहे. काँग्रेस पक्षाबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी निवडणूक आयोगानं ही कारवाई केली. महाविकास आघाडीच्या बारामतीच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांच्यासाठी ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी काल वेल्हे इथं सभा घेतली. भाजपवर सत्तेच्या गैरवापराचा आरोप करत या देशात आपण हुकुमशाही कधीही मान्य करणार नाही असं त्यांनी नमूद केलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातले महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांच्या प्रचारार्थ शिराळा इथे सभा घेतली. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचीही काल इचलकरंजी इथे सभा झाली. सोलापूरचे महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ भाजप नेते उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची काल सोलापूर इथे सभा झाली. काँग्रेसच्या काळात रूढ झालेल्या हिंदू आतंकवादी या शब्दावरून आदित्यनाथ यांनी टीका केली. सांगलीतले महायुतीचे उमेदवार संजय पाटील यांच्या प्रचारासाठीही योगी आदित्यनाथ यांची सभा झाली. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातले महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारासाठी भाजप नेते केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची उद्या रत्नागिरीत सभा होणार आहे.
लातूर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉ. शिवाजी काळगे यांच्या प्रचारार्थ अहमदपूर तालुक्यात रोकडा सावरगाव इथं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी काल प्रचारसभा घेतली. गरीब महिलांना मदत, सरकारी पदभरती, शेतकरी कर्जमाफी, किमान हमीभाव कायदा यासह अनेक मुद्द्यांवर नाना पटोले यांनी भाष्य केलं. मतदारांमध्ये मोठा उत्साह दिसत असून आपण केलेल्या कामांबद्दल ग्रामीण भागातले नागरिक समाधानी असल्याचा दावा औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांनी केला आहे. ते काल वार्ताहरांशी बोलत होते. निवडणूक ही वैयक्तिक विषयांवर नव्हे तर विकासाच्या मुद्द्यावर लढायला हवी असं भुमरे यांनी सांगितलं. उस्मानाबाद तसंच लातूर लोकसभा मतदारसंघात आजपासून 5 मे दरम्यान 85 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांचं गृहमतदान होणार आहे. उस्मानाबाद मतदारसंघातल्या 6 विधानसभा क्षेत्रात 85 वर्षांवरील 3542 आणि 851 दिव्यांग तर लातूर लोकसभा मतदारसंघात 85 वर्षांवरील 1893 आणि 463 दिव्यांग मतदार गृहमतदान करणार आहेत. पारंपरिक विधींशिवाय केलेला हिंदू विवाह मान्य ठरू शकत नसल्याचं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. हिंदू विवाह अधिनियम 1955 नुसार हिंदू विवाहाची कायदेशीर आवश्यकता आणि पावित्र्य याबाबत सर्वोच्च न्यायालयानं निर्णय दिला आहे. हिंदू विवाह वैध ठरण्यासाठी सप्तपदीसारखे सोहळे आवश्यक असल्याचं न्यायालयानं म्हटलं आहे. तरुण तरुणींनी विवाह संस्थेत प्रवेश करण्यापूर्वी याबाबत गांभीर्यानं विचार करावा असं न्यायमूर्ती बी नागरत्ना यांनी नमूद केलं आहे. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. महाराष्ट्र राज्याचा 65वा स्थापना दिन काल साजरा झाला. मुंबईत छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर झालेल्या मुख्य शासकीय समारंभात राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईत हुतात्मा स्मारकाला पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं. पुण्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते तर नागपूर इथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. मराठवाड्यातही महाराष्ट्र दिनानिमित्त शाळा, महाविद्यालयं तसंच इतर शासकीय कार्यालयांमध्ये ध्वजारोहण झालं. छत्रपती संभाजीनगर इथे पोलीस आयुक्तालयाच्या देवगिरी मैदानावर विभागीय आयुक्त मधुकरराजे आर्दड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी 28 पोलीस अधिकारी तसंच कर्मचाऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. नागरिकांनी मतदान करून लोकशाही समृद्ध करावी असं आवाहन आर्दड यांनी यावेळी आपल्या भाषणातून केलं.
येत्या 13 मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. या निवडणुकीत आपल्या जिल्ह्यात आणि विभागातील मतदारांनी स्वयंस्फूर्तीने मतदान करावे, त्यासाठी पुढे यावे. यासाठी भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार संपूर्ण यंत्रणा प्रयत्न करीत आहे. मतदारांना त्यांच्या मतदान केंद्राची माहिती देण्यापासून ते मतदान केंद्रावर विविध सुविधांची उपलब्धता करण्यापर्यंत निवडणूक यंत्रणा प्रयत्न करीत आहे, काम करीत आहे. मतदान करणे आपले कर्तव्य आहे.
आजच्या महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा देताना आपण सर्वांनी मतदान करण्याचा आणि लोकशाही समृद्ध करण्याचा संकल्प करूया. आपल्या महाराष्ट्राची ही परंपरा समृद्ध करूया.
जालना इथे पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण झालं. पोलीस संचलनाचं निरीक्षण केल्यावर उपस्थितांना शुभेच्छा देताना ते म्हणाले,
आपले राज्य विविधतेने नटलेले आहे. राज्याला फार मोठा ऐतिहासिक व सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. महाराष्ट्र हे पूर्वीपासून पुरोगामी राज्य म्हणून ओळखले जाते. सांस्कृतिक, वैज्ञानिक, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, क्रीडा, साहित्य अशा विविधांगीन क्षेत्रात महाराष्ट्रातील विभूतीने उल्लेखनीय योगदान दिलेले आहे. या प्रगतीचा वारसा भविष्यात अधिक समृद्ध व्हावा या दृष्टीने आपण सर्व कृतिशील राहूया आणि आपल्या राज्याच्या लौकिकता भर टाकणारी वाटचाल एकमेकांच्या साथीने करूया.
पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या मैदानावर पोलीस उपनिरीक्षक अमोल आगलावे, हवालदार कृष्णा तंगे, पोलीस नाईक सचिन चौधरी, राजेश काळे, अनिल चंद्रहास, शिपाई किरण कणखर यांना पोलीस महासंचालक पदक देऊन सन्मानित करण्यात आलं. नांदेड इथे जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या हस्ते दहशतवाद विरोधी पथकातले दिलीप जाधव यांच्यासह 7 कर्मचाऱ्यांना पोलीस महासंचालकांचं सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आलं. परभणी इथे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. विविध स्पर्धेतल्या विजेत्यांना यावेळी पारितोषिकं प्रदान करण्यात आली. पोलीस अधीक्षक कार्यालयात पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे, पोलीस उपनिरीक्षक शेख मेहबूब यांच्यासह 6 जणांना पोलीस महासंचालकांचं सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आलं. बीड इथे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते, हिंगोली इथे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते, लातूर इथं राज्याचे क्रीडामंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते, तर धाराशिव इथे पालकमंत्री डॉ तानाजी सावंत यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. सावंत यांनी संयुक्त महाराष्ट्र लढ्यात योगदान देणाऱ्या हुतात्म्यांचं स्मरण करून हुतात्मा स्मृतीस्तंभाला पुष्पचक्र अर्पण केलं. छत्रपती संभाजीनगर इथे डॉ बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात कुलगुरू विजय फुलारी यांच्या हस्ते, परभणी इथे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात कुलगुरू इंद्रमणी यांच्या हस्ते, तर नांदेडच्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात कुलगुरू डॉ मनोहर चासकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. 12वी विज्ञान शाखा सामायिक प्रवेश परीक्षा सीईटीचं छत्रपती संभाजीनगर जवळच्या कुंभेफळ इथलं केंद्र बदलण्यात आलं आहे. आजपासून 4 मे पर्यंत होणाऱ्या या परीक्षेचं कुंभेफळ इथलं केंद्र आता जालन्याजवळच्या नागेवाडी इथं शासकीय तंत्रनिकेतन हे असल्याचं प्रशासनानं जाहीर केलं आहे. संबंधित विद्यार्थ्यांना प्रवेशपत्र सीईटीच्या संकेतस्थळावरून डाउनलोड करता येणार आहे. हवामान. राज्यात पुढचे 5 दिवस उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मराठवाड्याच्या तुरळक भागात 3 ते 5 मे दरम्यान तापमानात वाढ होण्याची शक्यता असून रात्रीच्या वेळीही वातावरण दमट राहण्याची शक्यता आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीसाठी राज्यात महायुतीच्या जागावाटपाचं चित्र स्पष्ट.
महाराष्ट्र राज्याचा 65वा स्थापना दिन ध्वजारोहणासह विविध कार्यक्रमांनी साजरा. आणि राज्यात पुढचे 5 दिवस उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामान विभागाकडून व्यक्त. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र AIR Chhatrapati Sambhajinagar या YouTube चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता. नमस्कार.